काय सांगाल त्या दिवशीच्या मैदानाबद्दल, काय सांगाल? आधी तुम्ही मैत्री खातीर पायरा दिला ना त्या दिवशी?
हा, म्हणजे मैत्री खातीर म्हणजे
हा.
ज्यावेळेस आपल्याला गरज होती त्यावेळेस आदतपणात मथुर आपल्याला दिला होता.
हा.
आता लंपी सारख्या एवढ्या मोठ्या भयानक आजारातून म्हणजे मृत्यूच्या दारातून बाहेर आला मथुर आणि त्याचा वेग एवढा वाढलेला होता, तरी त्याला मग ज्या बैलांनी बैल दिला त्या बाईंना बैल दिला होता, तर आपण नियोजन करून दिलं होतं आणि एक नंबर केला त्या मैदानात. मोठा अभिमान माझ्यासाठी पण तो.
कारण तुमचं ते मानाचं मैदान असतं, तुमचं पुणेकरांचं आहे ना ते, तरी पण एवढं सगळं श्रेय लागलं फक्त मैत्रीसाठी.
पुणेकरां म्हणजे कसं आहे, कुठंतरी त्याग केल्याशिवाय काही गोष्टी भेटत नाही. तसं आमचा तो त्याग समजा भविष्यात आम्हाला चांगलं काहीतरी भेटणार आहे.
त्या दिवशी एक उदाहरण तयार झालं आहे ना मैत्रीचं.
म्हणजे कसं कुठंतरी म्हणजे आपल्या काही गोष्टी त्याग केल्याशिवाय जर समोरचा माणूस तसा करत नसतो. आणि मथुरवर आमचं पूर्ण पुणेकरांचं प्रेम जास्त आहे, कारण की बैल मथुर त्याच्या पळाच्या जोरावर काय केलं ते सगळ्यांना माहिती आहे. आणि अडचण असेल की लोक पळ काढतात, ज्यांनी बैल दिला त्यांनी बैल त्यांना दिला नव्हता बैलांना.
फक्त ते आजारपणामुळे आहे ना हो, थोडा पॅच खराब गेला व्हायचा.
हा आजार पण शेवटी लंपीसारखा भयानक आजार म्हणजे कितीतरी बैल मृत्युमुखी पडले त्यातनं.
हो.
हा, आणि त्यामुळे आता काय झालंय, बैलाला ताकद पण चांगली आली आहे मथुर आता आणि पळतोय छान की आता बघताय तुम्ही आता.
आजचं नियोजन पुसेगावचं मथुर कॉकटेल पळायचं हे आधीच ठरलं त्या मैदानात का अचानक ठरलं असं काय?
नाही नाही, आमचे हे मैदान मानाचं मोठं असतं, कारण वडकीकरांपेक्षा हे मैदान राहुलबाईंसाठी मोठं आहे, त्याच्यामुळे ह्या बैलात कॉकटेलची निवड केली त्यांनी.
म्हणजे किती दिवसापूर्वी झाला आपला पायरा ह्यो सगळा?
हे माझ्या हिशोबाने एक 20 तारखेला पायरा झाला होता मागच्या आपल्या.
अरे वा, ते आज पळला आहे का नाही? ड्रायव्हर कोण होते आपले?
हिंद केसरी बाळा ड्रायव्हर मांडवे.
तेच असेल ना बरोबर कॉकटेलच्या गाडीला आपले?
नाही, कॉकटेल सनी ड्रायव्हर असतो आपला जास्त, पण काय झालं सध्या बाळा ड्रायव्हर मथुरची गाडी त्यादिवशी एक नंबर हिंद केसरी मान मिळवला, त्याच्यामुळे आमची इच्छा होती बाळांनी गाडी हाणावं, पण बाळांनी प्राधान्य आपल्या गाडीला दिलं, पण गाडी आणली त्या पद्धतीने चांगली गाडी पावली त्यांनी.
हा. या प्रेक्षकांबद्दल काय बोलणार? प्रेक्षक आज लय आवडी नाही का नाही की आवडीची जोडी पाहिली माणसाची.
प्रेक्षक ही जोडी पाहण्यासाठी मला वाटतंय बदलापूरपासून तर चिपळूणपर्यंत भरपूर प्रेक्षक आले. इकडं म्हणजे थोडक्यात पुण्यापासून पर औरंगाबादपर्यंत चाळीसगावपर्यंत लय एवढं प्रेक्षक आले प्रमाणाबाहेर. सकाळपासून पाहतोय गर्दी एवढी चाहत्यांची की प्रमाणाबाहेर, म्हणजे की एक बैलगाडी क्षेत्रातला हा उत्सव एवढ्या प्रमाणात उत्सव आहे की ते कुठेच भरू शकत नाही. तिथं पुसेगावात भरतो, परमपूज्य सेवागिरी महाराज यांच्या भूमीत भरतो.
कॉकटेल आतापर्यंत किती पुस्तकाची गुलाल?
पुसेगावचं नाही, दुसरं मैदान आहे, पहिले माझा गुलाल नव्हता भेटला, पुसेगावचा गुलाल नाही भेटला अजून, आज पुसेगावचा गुलाल भेटेल अशी आहे.
कारण त्या तयारीत झालंय सगळं आहे का नाही?
मग शेवटी तयारी तर आहे, पण योग असेल तर काही घडू शकतं, योग नसेल तर काही विषय अवघड आहे.
आता कॉकटेलच्या मागे काय आपली वासरं बिसरं चालू आहेत का तयार बियार करायची काय अजून सुट्टी बिट्टी?
आहेत एक दोन वासर आहेत, पुढल्या सीझनला येतील बाहेर, नक्की येतील.
होय का? आता हेच बाय की मागचे तुमचे मित्र मराठी कुठून आलाय? बेळगावून आले जाऊ फक्त आपली जोडी बघायला. काय सांगाल?
हा, मथुरचे प्रेमी आहेत ते आणि त्यांचं मथुर आज आपल्या कॉकटेलवर आहे. आम्हाला व्यायामाची गोष्ट आहे. बेळगावचे पण भरपूर चाहते आलेले आहेत तिकडे बैलगाडी रेस पाहायला.
दादा मी बघितलं तुम्ही मध्यंतरी पण कॉकटेलचा बैल पळवतो, काय लय मोठे धुमधडाक्यात केला आहे ना?
हा, म्हणजे बैल आपल्याला नाराज करत नाही आणि त्याचा उत्सव जोरात केलाच पाहिजे. उत्सव चांगल्या पद्धतीने झाला त्याचा, म्हणजे आमचं संपूर्ण गाव त्या उत्सव सहभागी झालं होतं.
हो, ते व्हिडिओ लय व्हायरल झाला.
आणि मथुर प्रेमी वगैरे सगळे, बिग बॉसचा फेम छोटा पुढे आलेला होता.
हा,
रजिस्टर भरपूर आले होते. आमचे माजी आमदार संजय जगताप पण आले, माजी आमदार शिवतारे पण आले होते, सगळे आले होते. असं काय म्हणजे आमचं भागातलं असं कोण नव्हतं की त्या उत्सवासाठी सहभागी झालं होतं, कारण की बैल त्या पद्धतीने पळतोय, बैल चर्चाच्या पद्धतीने बैल पाहायला आमचं संपूर्ण कुटुंब किंवा सगळं आमचं वडकीकर सहभागी झालं होतं.
तुम्हाला नाद कॉकटेल पासून का आधीपासून नाद आहे तसा?
आमचा जर पिढीचा नाद आहे आमचा, मध्यंतरी आपण काही जास्त नव्हतो. म्हणजे आमचे हवेलीचे अध्यक्ष संतोष मोडक आमच्या घरातले जे ती जॅकी असायचे बारीकपणी, बाबा छोट्यापणी, ते गाडी आणायचे. मी नाद जुनाच आहे. वडकीकरांचं म्हणजे प्रत्येक घरात जरी बैल नसला तर प्रत्येक छंद जर आमच्या इथं आता तो बैल जर इकडे आला असेल तर आमच्या गावात कमीत कमी 5,000 लोक, 5,000 उमरा आहे.
हा, लोकसंख्या
त्या प्रत्येक घरात 3,000 घरात लोक रेस बघत असतात. एवढं म्हणजे खतरनाक काम आहे.
म्हणजे माणसं तिथं वाट बघतात की कॉकटेल आज गेला आपला तर काय होते काय नाही ना पुढे सगळं.
हा, म्हणजे गावात 2-3 बैल पळणारे चांगली, म्हणजे प्रत्येक बैल मी गाववाले प्रत्येक कॉकटेलचं आवर्जून पाहतात, कारण की कॉकटेल नावातच कॉकटेल आणि त्याचा आदेश त्याचा स्वरूप असं जेवढं छान आहे की त्याच्या फॅन चाहते पळावर तर वाढलेत, पण त्याच्या कलर पण चाहते भरपूर त्याच्या.
तो एक असा अँटिक पीस म्हणलं तरी चालत आहे ना, म्हणजे वेगळाच
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात असला बैलच नाही. तुम्ही आता सगळे बैल चेक करा, असा बैलच नाही कॉकटेल सारखा.
आहे ना, म्हणजे कलर बिलर सगळा वेगळा.
नाही नाही, बैलच नाही. म्हणजे सांगतो काय, समजा मोठ्या सोना झाला, बकासूर झाला किंवा कॉकटेल झाला, ह्या अशी मोजकी 4-5 बैल की ते समजा बकासूर सारखा बैल होऊ शकत नाही, कॉफी होऊ शकत नाही, कॉकटेलची पण कॉफी होऊ शकणार
हा, त्यांच्या कॉपी नाहीत आहे ना. तर मध्ये तरी कॉकटेल काय होतं की छोटा कॉकटेल म्हणून माहिती आहे ना वासरू.
नाही. ते आले सेम कॉपीचे, आमचेच मित्र आहे, काय त्यांचं नाव माने, नाव मला सेम सेम आमचे आता माझा फोन नंबर सेव आहे त्यांचा.
हा, माहित नाही, सेम सेम आहे ना.
ते आमची चांगली मैत्री आहे. ती पण गाडी आमची एवढ्या 1-2 महिन्यात ती पण गाडी आमची पळणार आहे.
ती कशासाठी म्हणजे प्रेक्षकांची इच्छेसाठी काय कसं कसं?
म्हणजे आमचे मित्रच आहे ते जवळचे, की त्यांच्या कुटुंबाची पण इच्छा आहे भरपूर आहे आपली गाडी सगळं कॉकटेल सगळं पळवा. आणि मग आपली पण इच्छा आहे की चला आपल्या बैलांमुळे एखादं नाव कॉकटेल पडले, ते कसं सुंदर बॉसमुळे बाकीच्या बैलांचे नाव सुंदर पडलेत किंवा आमच्या बैलाचं सुंदरचं कॉकटेल झाल्यानंतर पण असं वाटतंच नाही की आपलं बैलांचे नाव पडले दुसऱ्याचं, त्या बैलाला पण पुढे गेली पाहिजे.
आता जसं की आता मोठी बैल सगळीकडे जायत तसं काय म्हणत नाही, पण तुमच्या पुणे भागात एक बऱ्यापैकी गुलालाची बैल जातात आहे ना सगळी, त्याच्याबद्दल काय बरं मोठे गुलाल.
म्हणजे कसं होतं, पुणेकर भाग छंदी आहे आणि पुणेकर भागात म्हणजे कायम वरच्या म्हणजे बैलात खेळायला आवडतं, त्यामुळे किमती असो किंवा विक्रमी खरेदी पण पुणे भागातले लोक करतात आणि त्या पद्धतीने त्यांचा छंद जोपासतात.
आता कॉकटेलचं बिनजोडचं काही नियोजन कारण नाही ना, बिनजोड कधी पळवलं?
बिनजोडला म्हणजे 40 गावला होता त्यावेळेस लक्ष्मण पाटला त्यांच्याकडे, तर बिनजोडलाच पळायचा.
तसा बैल खरा बिनजोडचाच आहे, पण आपण 3 फेऱ्यात आणला त्याला. बिनजोड लवकरच आत्ता निमंत्रण देऊन गेले देसाई फाट्यावर 26 जानेवारी. 26 जानेवारी 100% बैल तिथं बिनजोडला दिसेल.
तुम्हाला आवडत अशी कुठली तीन फेरक आपल्या बिनजोड बऱ्यापैकी?
तसं म्हणजे आमचा छंद आपला पारंपरिक तीन फेरेच आहे आणि तो छंद मुंबईकरांच्या त्या साईडचा तर ठीक आहे ना, पण छंद छंद असतो, खेळ कोणता असतो, शेवटी खेळ खेळाच्या पद्धतीने खेळायला पाहिजे.
म्हणजे फक्त प्रेक्षकांच्या आवडीसाठी का, म्हणजे पोरांची इच्छा असते कधी कधी आहे ना की बाबा कॉकटेल यावं असं तसं.
आता काय होतंय म्हणजे चाहते सांगतो, औरंगाबाद चाळीसगाव तिकडून चाहते असं वाटतं एखादं मैदान तिकडे जावं, आणि मुंबई साईडला पण चाहते एवढे वाटले, ठाणे रायगड त्या पट्ट्यात बदलापूर काय असतं तर वाटतं ना आपली इच्छा फक्त बैल तिकडे एकदा घेऊन जाऊ प्रेक्षकांच्या भेटीला, कारण की काही लोक आता इथं भरपूर लोक आले की आम्ही फक्त मोबाईलमध्ये पाहिलंय, आता समोर पाहायचंय, मग अशी तिकडची इच्छा एकदा पूर्ण कर, समोर त्यांना पाहिलं बैल जाईल तिकडे.
कारण आता बघतोय मी बरीच पब्लिक आता तिथे थांबले आहे ना, बघा आता किती पब्लिक थांबले तरी तुम्ही इथं आहे अजून.
<laughs> म्हणजे तिथे गेलं तरी पब्लिक येते, चाहते एवढे येतात की ते बैलाला आराम भेटत, त्यामुळे मी इकडं साईडला येऊन थांबलोय.
तुमच्या तेवढंच पब्लिक असतं फोटो बिटो काढायला.
हा पब्लिक पब्लिक भरपूर सकाळ जर म्हणजे माझ्या लग्नात एवढे फोटो नाही काढले तेवढे लोक एवढे फोटो काढले, <laughs> म्हणजे एवढे फोटो काढले लोकांनी, म्हणजे माझ्या मित्रमंडळी लग्नात कधी एवढे फोटो नाही काढले एवढे चाहत्यांनी फोटो काढले. म्हणजे हे बैलगाडी मालकाला एक म्हणजे सुख दिला क्षण आहे की जे बैलाला किंवा म्हणजे आम्ही जो काय प्रेम देतोय काय करतोय त्यासाठी त्याच्या त्या पटीने एक पटी दिलं तर 4 पटीने आम्हाला प्रेम देतोय.
तुमचा मध्यंतरी तो व्हिडिओ बघितला, तुम्ही त्याच्या अंगावर बसला होता, गोंधळत होता, खरंच म्हणजे ते एक भावनिक क्षण होता ना माणसासाठी.
विषय काय आहे, तो बैल एवढा सुंदर आणि प्रेमळ आहे ना, आमच्या म्हणजे घरची फॅमिली कुणी जाऊ द्या, गोट्यावर गेला की बैल बसतो, झोपतो, शांत गोरतो, काय त्रास देत नाही. म्हणजे आपल्याला असाच बैल पाहिजे होता, त्या पद्धतीने बैलाची निवड झाली आणि निवड एवढी योग्य आहे की मला अभिमान आहे की बाबा माझ्या दावण्या दुसरा बैल नाही कोणता झाला तर कॉकटेल नाव कायमस्वरूपी बैलगाडी क्षेत्रात काहीतरी नाव करूनच जाणार, तसं जाणार नाही.
तर सुंदर नाव होतं कॉकटेल, तुमच्याकडे पडलं का आधीपासून जायचं?
नाही, कॉकटेल आपल्याकडेच पडलं, आपले समोरच आहे आमचे <clears throat> Pravin शेठ घाटे. म्हणजे बैल ज्यावेळेस बैल आपल्याकडे आला त्यांना मी फोटो पाठवला, म्हणलं हा बैल आपण आपल्या नावावरती पळवायला आणला होता सुरुवातीला ना, हा बैल आपल्याला आणला. त्यावेळेस ते म्हणले हा सुंदर नाही, हा कॉकटेल आहे. त्यावेळेस त्याचं मोरगावला आपण प्रथम क्रमांक केला, आमची घरची गाडी पळली बाईची त्याची, तर बैल एवढा पळाला होता की म्हणजे बैलचा कलर आणि ते पळ पाहून त्याचं नाव कॉकटेल पडलेलं
जाता जाता एक प्रश्न विचारतो, कॉकटेल बद्दल काय सांगाल? एवढं तुम्हाला दिलंय त्यांना, तुम्ही कसं म्हटलं फोटो म्हणा काय म्हणा आहे ना, एवढं मोठं नाव दिले आज पुण्या भागात म्हणा, माणसांना पैसे देऊन पण नाव भेटत नाही ना,
आहे. लोकांच्या पिढ्या गेल्या क्षेत्रामध्ये. मी समजा म्हणजे ठीक आहे, मी 2 वर्ष होतो, पण मी 1 वर्ष पडद्या मागं होतो आणि 1 वर्षच पुढं आलो, मी दुसरं वर्ष माझ्या एवढं नाव दिलं की लोकांच्या पिढ्या गेल्या, यांचं नाव नाही आलं. आणि एवढा आनंद असेल की म्हणजे माझा बैल हारू जिंकू लोक माझ्यासोबत आहेत, प्रेक्षक माझ्यासोबत आहेत, हा मोठा विषय. कारण की बैल माहिती आहे लोकांना की बैल काय करू शकतो काय नाही, बैलात काय धमक आहे, त्यामुळे बैलाला म्हणजे कंटिन्यू पब्लिक असं, कंटिन्यू पब्लिक असं.
कारण कंटिन्यू पब्लिक असताय ना मग. तुमची कितीतरी गावातली पोरं असते आज मैदानात?
आज आम्ही एक 60 ते 70 जण आलेलो आहे आज.
किती गाड्या आल्या नेमक्या?
<laughs> आमच्या गाड्या भरपूर आहे. एका बैलासाठी बस 60-70 सगळे टोटल आमची टीम आलेली आहे. आणि म्हणजे चाहते एवढे आले की चाहत्यांना मापच नाही आणि चाहत्यांचं अपेक्षा पूर्ण बैल करेल ही सगळ्यांना इच्छा आहे.
आता इथून पुढे वाटचाल कशी राहील? तुम्हीच करता स्वतः नियोजन सगळं?
नाही, सध्या स्वतः नियोजन करतोय. टीम असते, टीम पण करते, मी पण करतो. सल्ला प्रत्येकाचा घ्यायला लागतो.
हा, bailgada क्षेत्र.
सुट्टीवाल्यापासून, बैलापासून, बैलाची काळजी घेणार, सगळ्यांचे सल्ले घेतल्याशिवाय पायऱ्या होत नाही. आणि कसं आहे, सल्ला हा घेतलाच पाहिजे, कारण की आपल्याला चुका कळत नाही, त्या चुका समोरच्याला कळत असतात किंवा छोट्या माणसाला कळत असतात. त्यांचा सल्ला घेतला की आपल्याला बैल गुलालात राहतो.
आता एक विचारतो की आपण एखादा मैदान पराभव पण करतो, खेळ आहे की नाही, तर काय शिकता नेमकं त्यातनं तुम्ही?
त्यातनं काय होतं, कधी चुका छोट्या चुकाने काहीतरी चूक घडत असते किंवा शक्यतो नॉर्मल चूक आपली असते त्यांनी चूक घडत असते किंवा कडेला गाडी लागली तर गाडी सहजासहजी मार खात नाही आपली.
तुम्हाला पण पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दादा.
धन्यवाद.